मागचं कारण काय? जगद्गुरु तुकोबारायांनी अभंगाद्वारे समाजाला स्वतःच्या जीवनामध्ये आलेला अनुभव सांगितला. महाराजांनी सांगितलं, शेवट तो भला माझा बहु गोड झाला, आलो निजाच्या माहेरा भेटी रखुमाईच्या वरा. अरे महाराजांनी अभंगाद्वारे सांगण्याचा प्रयत्न केला की माझं जीवन माझं जीवन पूर्णपणे भगवंताच्या नामचिंतनात मी व्यतीत केलं आणि ते जीवन झाल्यानंतर माझा जो शेवट झाला, जो माझा शेवट झाला तो गोड झाला. का झाला? कारण त्या शेवट गोड होण्यामागचं एक कारण आहे, ते म्हणजे महाराजांनी दुसऱ्या चरणात सांगितलं, आलो निजाच्या माहेरा भेटी रखुमाईचा वरा. महाराज म्हणतात की त्या निजाच्या माहेराला गेलो आणि रुक्माईचा पती म्हणजे भगवान श्री पांडुरंग परमात्मा, त्याची भेट मला झाली. म्हणून महाराज म्हणतात की शेवट माझा गोड झाला. परंतु जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं, हा शेवट गोड झाला, त्या माहेराला गेल्यामुळे माझा हा शेवट गोड झाला, परंतु हे झाल्यामुळे काय झालं? परिहार झाला अवघ्या दुःखाचा मागिला. अरे महाराजांनी सांगितलं, हा माझा शेवट गोड झाला कारण मी भगवंताचं नामचिंतन पूर्ण माझ्या आयुष्यामध्ये करत राहिलो, याच्यामुळे माझा शेवट गोड झाला. परंतु हा शेवट गोड झाला त्याच्यामुळे मला एक फायदा झाला. काय झाला की मागचं जे काही दुःख आहे ते महाराज मी या ठिकाणी विसरून गेलो, कारण त्या निजाच्या माहेराला जाऊन त्या रुक्माईच्या पतीला मी पाहिलं, म्हणून मागचं सर्व काही दुःख असेल की महाराज मी त्या ठिकाणी विसरून गेलो. आणि शेवटच्या चरणात जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे वाणी गेली आता घेऊ धनी. त्यांनी सांगितलं की आता त्याची मला भेट झाली, आता माझ्या वाणीने असं ठरवलेलं आहे की आता जोपर्यंत मी या ठिकाणी असेल तोपर्यंत त्याचंच नाव माझ्या वाणीत आलं आलं पाहिजे. आणि हे सर्व काही होण्यामागचं कारण काय? आलो निजाच्या माहेरा भेटी रखुमाईचा वरा. महाराजांनी सांगितलं, निजाच्या माहेराला आल्यामुळे मला एवढा सगळा फायदा झाला. आता हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. आपल्याला अभंगाकडे वळण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा. सर्वांना ठाऊक असलं, सर्वांना माहीत असलं तरी वक्त्याचं कर्तव्य असतं दोन मिनिटं सांगणं, म्हणून सांगून जातो. आपल्यातून गेल्या वर्षी त्या ठिकाणी कौशल्या ज्ञानदेव सुतार या आजी गेल्या वर्षी आपल्यातून निघून गेल्या. जात असताना मला ज्या मृत्यू लोकांमध्ये आल्याच्या नंतर मृत्यू लोकाचा नियम आहे, जो एक दिवस या मृत्यू लोकांमध्ये येतो तो एक दिवस यातून निघून जातो.
महाराज त्या आजींचं गेल्या वर्षी निधन झालं. त्या ठिकाणी आज एक वर्ष पूर्ण पूर्ण होत आहे आणि वर्षाच एक वर्ष होत आहे म्हणून हा वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम आज त्या आजींच्या माग श्री विलास ज्ञानदेव सुतार, विलास काका असतील, देवीदास ज्ञानदेव सुतार, बापू काका असतील, यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. त्यांच्या दोन मुले असतील, आशाबाई महादेव सुतार आणि संगीता देवीदास पिंपळे या दोन मुले असतील. यांनी आणि दोन मुलांनी, दोन भावांनी आणि बहिणींनी मिळून या ठिकाणी या कार्यक्रमाचं नियोजन केलं. परंतु महाराज कार्यक्रमाचा जर विचार केला तर आजचा कार्यक्रम हा वर्षश्राद्धाचा. वर्षश्राद्धाच्या दिवशी महाराज तो आत्मा त्या ठिकाणी पोहोचलेला असतो. पोहोचल्याच्या वेळेस ज्या वेळेस त्या आत्म्याला स्वर्गामध्ये जायचं का नरकामध्ये जायचं ही दारं उघडी असतात, त्यावेळेस महाराज पूर्ण त्यांनी जीवनामध्ये केलेल्या पुण्याचा महाराज हिशोब लावले लावत असतात त्या ठिकाणी. आणि थोडं जरी महाराज पुण्य कमी पडलं तरी आज हा जो नामसंकीर्तन सोहळा चाललाय हा कीर्तन सोहळ्याचं पुण्य महाराज त्यांना लाभतं. आपण सर्वजण या ठिकाणाहून महाराज याचं पुण्य काय असेल, अन्नदानाचं काही पुण्य असेल, वस्त्रदानाचं काही पुण्य असेल, असं भरपूर महाराज पुण्य त्या ठिकाणी त्यांना लाभतं. आणि महाराज त्यांचं थोडं काही पुण्य कमी असेल तर महाराज मिळून जातं. परंतु हा कार्यक्रम प्रत्येकाच्या घरी होत नाही. कार्यक्रम होण्यासाठी सुद्धा महाराज भाग्य लागतं. महाराज काहीतरी पूर्वजन्मी ज्याचे असेल पुण्याई तोची मुखी गाई हरीचे नाम.
पूर्वजन्मी ज्याची असेल पुण्याई, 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 तोची मुखी गाई हरीचे नाम, तोची मुखी गाई हरीचे नाम, हरीचे नाम, भाग्यवंत करी भजन पूजन, भाग्यवंत करी भजन पूजन.
आबांनी सुंदर प्रमाण दिलं, पूर्वजन्मी ज्याचे असेल पुण्याई तोची मुखी गाई हरीचे नाम. महाराज त्या ठिकाणी सांगितलं की हा कार्यक्रम होण्याकरता आजची पुण्याई या जन्माची पुण्याई कामाची नाही महाराज, पूर्वजन्माची देखील पुण्याई असते आणि त्या पुण्याईने महाराज हे कार्यक्रम होत असतो. त्याच्याच घरी महाराज हा कार्यक्रम होत असतो. तसं जर कार्यक्रम नाहीच व्हायचं म्हणल्यावर काय देऊ, कारण महाराज आता कार्यक्रम चालू व्हायच्या आधीच पाऊस आलता. परंतु महाराज ज्याची महाराज पुण्याई पाऊस महाराज गेला का आजींचं काहीतरी पुण्य असेल पूर्वजन्मीचं, तर त्याच्यामुळे महाराज हा कार्यक्रम इथं होत आहे. कारण पावसाच्या जर मनात आलं तर दोन मिनिटं पाऊस आला तरी कार्यक्रम होऊ शकत नाही, परंतु काहीतरी पुण्याई असो या ठिकाणी त्यांची काहीतरी पुण्याई असेल त्यामुळे हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी सर्वच उपस्थित गुरुवर्य माझे वडील असतील बापू, ते सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. सर्वप्रथम त्यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. गायनाची साथ करण्यासाठी गुरुवर्य या ठिकाणी आप्पा आहेत, ते ते देखील या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत, त्यांच्याही चरणी नतमस्तक होतो. गायनाचार्य आबा असतील महाराज प्रत्येक वेळी आम्हाला प्रोत्साहन देणार, तू फक्त कीर्तन कर, आम्ही आहे तुझ्या मागे, अशा असणारे आमचे आबा असतील, त्यांच्याही चरणी नतमस्तक होतो. डिक्सळवरून आले या ठिकाणी खास माझ्या कीर्तन सेवेकरता डिक्सळून या ठिकाणी आलेले आमचे योगेश काका असतील, त्यांच्याही चरणी नतमस्तक होतो. दादा असतील, ते देखील या ठिकाणी एकही कीर्तन चुकवत नाहीत महाराज, ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याही चरणी नतमस्तक होतो. बाळू काका असतील, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. माने माने महाराज असतील, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आमचे जिवलग मित्र अमित महाराज ते ठिकाणी ते देखील या ठिकाणी कीर्तनासाठी उपस्थित आहेत, त्यांच्याही चरणी नतमस्तक होतो. माऊली महाराज असतील, त्यांच्याही चरणी नतमस्तक होतो. महाराज गोरक्षनाथ महाराज असतील, ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. काका असतील, त्यांच्या चरणी, सर्वांच्या चरणी महाराज नतमस्तक होतो. विनेकरी तात्या असतील, ते देखील महाराज एकाही कार्यक्रम चुकवत नाहीत, प्रत्येक कार्यक्रमाला विनयाची सेवा त्यांच्याकडे असते, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आमचे बालाजी महाराज, बालाजी महाराजांचा जर विचार करायला गेला ना महाराज, जे शब्द एक एकाच्या ओठातून निघत नाहीत महाराज, ते त्यांच्या पोटातून निघतात. सर्वांनी एकदा त्यांच्याकरता टाळी वाजवा.
खूप गोड असे मृदुंगाचे साथ असणारे आमचे बालाजी महाराज असतील, ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी आमचे विकी महाराज असतील, ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आवी महाराज असतील, ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व सर्वात महत्वाचं म्हणजे महाराज साऊंड सिस्टीम. आपण सगळे या ठिकाणी जमलो जमलो तरी महाराज पूर्ण कीर्तन होऊ शकत नाही, कारण शेवटपर्यंत बसलेले असतात, त्यांना आवाज जात नाही. त्यांना आवाज पोहोचवण्याचं काम महाराज साऊंड सिस्टीमचं आहे. म्हणून गोरख काकांच्या सिस्टीमला एकदा त्यांच्याही चरणी नतमस्तक होतो. आणि तुम्ही सर्व आता एक तास राहिलेले एक तासात तुम्ही सर्व शांततेत ऐकताना अशी अपेक्षा करून तुमच्या सर्वांच्या चरणी पण नतमस्तक होतो आणि माझ्या सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल. महाराज अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की माझा शेवट गोड झाला, परंतु गोड होण्याकरता महाराज त्यांनी जो अट्टहास केला, एका अभंगात सांगितलं याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. महाराजांनी सांगितलं याजसाठी मी अट्टहास केला होता. जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत जो काही अट्टहास, अट्टहास म्हणजे काय महाराज, खूप पुण्य जगद्गुरु तुकोबारायांचं. पुण्य कशाने मिळतं? हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. अरे या मुखाने जर भगवान परमात्म्याचं नामचिंतन आपल्या या मुखामध्ये आलं तर महाराज पुण्याची गणना होऊ शकत नाही. असं हरीचं नाम महाराज जगद्गुरु तुकोबारायांनी कमी घेतलंय का? अरे जगद्गुरु तुकोबाराय शिंक जांभळी खोकला इतकाच वेळ वाया गेला. महाराजांनी सांगितलं एवढाच वेळ फक्त माझ्या जीवनामध्ये वाया गेला, बाकी सर्व वेळेस महाराजांनी भगवंताचं नामचिंतन केलं.
तीन रजनी हाती धंदा, तीन रजनी हाती धंदा,
दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे. अरे आम्हाला रात्र कळाली नाही, दिवस कळाला नाही. आम्ही जन्माला आल्यापासून आमच्या डोक्यामध्ये एकच फक्त भगवंताचं नामचिंतन. अरे जगद्गुरु तुकोबारायांनी भरपूर अभंगाद्वारे सांगितलं की आम्ही थोडा सुद्धा वेळ आमच्या जीवनामध्ये वाया जाऊ दिला नाही, कारण तो वेळ आम्ही भगवंताच्या नामचिंतनामध्ये विलीन केला होता. परंतु जगद्गुरु तुकोबारायांचं पुण्य भरपूर आहे महाराज, परंतु जगद्गुरु तुकोबारायांना शेवट या ठिकाणी गोड होण्याकरता भगवंताचं नामचिंतन करावं लागलं. परंतु महाराज आपण देखील या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये भगवंताचं नामचिंतन केलं तर महाराज आपल्याला देखील भगवान परमात्मा मिळू शकतो. परंतु महाराज ते नामचिंतन महाराज तुकोबारायांसारखं असलं पाहिजे आणि ते करणं आपल्याला शक्य होणार नाही, कारण जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलंय शिंक जांभळी खोकला. आणि आपल्याला असं बसल्याबरोबर आपण बोलता बोलता महाराज विसरून जाऊ भगवंताला, परंतु जगद्गुरु तुकोबाराय तसे नव्हते. अरे भंडारा डोंगर म्हणू नका, भामचंद्र डोंगर म्हणू नका, जिथे जागा मिळेल तिथे त्या ठिकाणी जाऊन महाराज ते भगवंताचं नामचिंतन करत असत. आणि त्या नामचिंतनाचा फायदा त्यांना काय झाला, अभंगाचं पहिलं चरण.
शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला, माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला,
अरे महाराजांनी सांगितलं शेवट तो भला माझा बहु गोड झाला. अरे होण्यामागचं कारण जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं. ज्यावेळी महाराज जगद्गुरु तुकोबाराय असं भजन करत राहायचे त्यावेळेस महाराज संतांना विनवणी सतत करत राहायचे, तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत.
एवढा करा उपकार देवा सांगा नमस्कार. आणि बसलेल्या ठिकाणी महाराज त्या ठिकाणी संत जनांना विनवणी विनवणी करत राहायचे की तुम्ही एवढाच उपकार करा की देवा सांगा नमस्कार किंवा सांगा देवा नमस्कार. दोन्ही चालतं. काही जण देवा सांगा म्हणतात, काही जण सांगा देवा म्हणतात. असं प्रत्येक संतापाशी महाराज विनवणी केली की देवाला तुम्ही नमस्कार सांगा की ते देहू गावातले जगद्गुरु तुकोबाराय तुमची वाट पाहतायत, शेवटच्या दिवशी तुम्ही त्या ठिकाणी असलं पाहिजे. महाराजांनी तेच पहिल्या चरणात सांगितलं की तो भगवान परमात्मा माझ्याजवळ शेवट आला म्हणून माझा शेवट गोड झाला. परंतु हे करण्यामागचं महाराज उद्दिष्ट काय? महाराज त्या ठिकाणी गरुडाच्या पायावर सतत विनवणी करत राहायचे. गरुडाचे पायी ठेवी वेळोवेळा डोई, वेगी आणावा तो हरी मज दिना ते उदरी. अरे प्रत्येक वेळी त्या ठिकाणी प्रार्थना करत राहायचे गरुडापाशी की तू माझ्या हरीला घेऊन वे वेगी आणावा तो हरी मज दिना ते उदरी. मला त्या ठिकाणी माझ्या भगवान परमात्मा माझ्या शेवटीला पाहिजे. परंतु महाराज गरुडाने ऐकलं नाही. ऐकलं नाही म्हणल्याच्या बरोबर त्या ठिकाणी पांडुरंगाकडे गरुड गेलं. गेल्याच्या नंतर त्यांना विचारलं, म्हणजे असं असं जगद्गुरु तुकोबाराय मागं लागले. जगद्गुरु तुकोबारायांचा जर विचार करायला गेलं तर ते जन्माला येण्यामागचंही एक कारण आहे. महाराज ज्या वेळेस नामदेव महाराज या महाराज जगतातून निघून गेले, जात असताना महाराज काही अभंग लिहिण्याचे शिल्लक राहिले होते आणि ते अभंग लिहिण्याकरता महाराज जगद्गुरु तुकोबारायांना पाठवण्यात आलं होतं. जगद्गुरु तुकोबाराय त्या ठिकाणी येत असताना देवाला आधीच विनवणी केली होती. काय विनवणी केली होती? अरे देवा, तुझ्या सांगण्यावरून मी त्या ठिकाणी जात आहे, परंतु माझ्या शेवटीला तू आला पाहिजे. मी ज्यावेळेस माझा शेवटचा दिवस त्या ठिकाणी येईल त्यावेळेस तू माझ्याजवळ माझ्या सोबत असलं पाहिजे, अशी आधीच विनवणी केली होती. आणि मग महाराज त्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय देहू गावात आले होते. परंतु आता देवाच्या लक्षात नव्हतं म्हणता येईल. महाराज त्या ठिकाणी गरुडापाशी विनवणी केली आणि मग महाराज तो आला. गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. महाराज त्या ठिकाणी मग तो भगवान परमात्मा आला. येत असताना महाराज वैकुंठावर वैकुंठाला जगद्गुरु तुकोबारायांना नेण्यात न्यायचं होतं, म्हणून त्या ठिकाणी महाराज तो दिव्य असं विमान घेऊन आला. येत असताना गरुडा गरुडावर महाराज तो भगवान परमात्मा होता. लांब एका दिवशी पाहिलं की आकाशामधून कोणतरी येत आहे आणि ते येणारा जवळ जवळ जसं येईल तसं ओळखू येऊ लागलं. अरे तो भगवान परमात्मा मला नेण्याकरता येत आहे रे. त्या ठिकाणी माझ्या आज माझा संसार सुफल झाला.